क्रमांक संपलं गेले दुसऱ्या क्रमांकाचं. धावफलकावरती धावा आहेत त्या 2 गडी बाद 16. षटक क्रमांक तिसरं घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळेल. निलेश खैरे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येत आहेत. सातत्यानं या संघामध्ये निलेश खैरेला आपण पाहिले ओपनिंग बॅटर म्हणून तो सातत्यानं कामकाज करताना पाहायला मिळाला, परंतु आज एका निश्चितच वेगळ्या शैलीनं तो कामकाज करताना पाहायला मिळेल. गोलंदाजीच्या मार्कवरती दाखल झालाय. मैदानाच्या आतमध्ये एक धाव या चेंडूवरती येते. एका धावेनं धावफलक पुढे जाईल. मैदानाच्या आतमध्ये 17 धावा आपल्याला स्कोरकार्डवरती पाहायला मिळत आहेत. यावेळेचा फटका मात्र मैदानाच्या आतमध्ये ऑन साईडला जरूर खेळला गेलाय. पुन्हा एकदा एक सिंगल धाव या चेंडूवरती येते. या सिंगल बरोबरच पुन्हा एकदा संघाचा धावफलक 2 गडी बाद 18 धावा मैदानाच्या आतमध्ये. प्रसाद पवळे आता मात्र स्ट्रायकर एंडला आपल्याला जे खेळताना पाहायला मिळतील. पहिल्या ओव्हरमध्ये चांगला स्कोर खरं तर उभा केला गेला. तदनंतर मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक 2 मध्ये प्रवीण साठे आला आणि त्याची करामत करणारी गोलंदाजी. यावेळेस मात्र प्रसाद पवळेच्या बॅटमधून बिग हिट, बिग ब्लास्ट और ये लगा 6 रन षटकार. डीप मिड विकेट मध्ये अफलातून स्ट्रोक, 6 धावा.
जानू विना रंगच नाही अग बाय अग बाय अग बाय जानू विना.
24 धावा मैदानाच्या आतमध्ये फलकावरती आहेत. निलेश खैरेवरती आक्रमण केलं गेलंय. 2 फलंदाज जरूर बाद झालेत, परंतु प्रसाद आणि जयेशच्या खांद्यावरती संघाची मोठी जबाबदारी आहे. लागोपाठच्या 3 षटकारांसाठी अनिल काका जाधव यांच्या वतीनं 100 रुपयांचे पारितोषिक फलंदाजासाठी असणार आहे. सवय पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये निलेश खैरेची गोलंदाजी आपल्याला जी पाहायला मिळते. यावेळेस मात्र full toss ball, cross batted shot. क्षेत्ररक्षक कृष्णा कालेकर फार दूरवरतून आला, परंतु प्रयत्नांचा हात अपुरा पडला. तदनंतर आलेल्या 2 धावा संघाचा स्कोरकार्ड पुढे घेऊन जात आहेत. तिसऱ्या पंचांची मदत बीमरसाठी इथे मात्र घेतली जाते. पाहूया तिसरे पंच का निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवतील. 2 धावा तर या चेंडूवरती आलेल्या आहेत. या 2 धाव्यांना धावफलक 26 या अंकावरती जाऊन पोहोचले. पाहूया तिसरे पंच का निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवतील. तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये मनोज जाधव सर आपल्याला पाहायला मिळतील. पुणे आणि परिसरामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावरती मागणी जरूर विनोद जाधव सरांना असते. पाहूया काय निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. तिसरे पंच कळवत आहेत, फेअर डिलिव्हरी आहे. चेंडू निश्चितच डीप होतोय मैदानामध्ये. आपण पाहिलंय फेअर डिलिव्हरी आणि 2 धावा या चेंडूवरती आलेल्या आहेत. यावेळेस मात्र पुन्हा एकदा Prasad Pawle, what a shot! वा भाई वा, कमाल कर दी. एक खणखणीत दणदणीत पंचांचा इशारा असेल. षटकार. Thank you DJ. Hadshi संघ आपला एक अतिरिक्त खेळाडू पाठवा. पाणी आलेलं आहे, पाण्याचे जार घेऊन जा. 2 गडी बाद 32 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. 32 धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आहेत. 5 चेंडूवरती निलेशच्या या षटकामध्ये आलेल्या आहेत त्या 16 धावा. 2 षटकार मैदानाच्या आतमध्ये प्रसादनं खेळलेत. पुन्हा एकदा यावेळेस देखील बॅकफुटला जाऊन चेंडूला मात्र पाठवलाय थेट डीप कव्हर सीमारेषेच्या बाहेर. षटकार. Thank you DJ. 18 चेंडूचा डाव संपला गेलाय. 2 गडी बाद 38 धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
दिवसभरामध्ये प्रसाद पवळेचा खेळ मित्रांनो जर तुम्ही पाहिला, प्रत्येक सामन्यामध्ये निश्चितच ते स्वस्तामध्ये माघारी परतलेत. एकाच दुसरा मोठा फटका खेळून ते मैदानामध्ये बाद झालेत, परंतु ये बडे मॅच का बडा खिलाडी है. क्वार्टर फायनलचा सामना, संघातील आघाडीचे प्रमुख फलंदाज प्रताप बाद झाल्यानंतर अक्षय देखील मैदानामध्ये पाठोपाठ बाद झाले. तदनंतर प्रसाद यांनी आपल्या खांद्यावरती जबाबदारी घेतली. प्रतिस्पर्धी संघातील निश्चितच गोलंदाज निलेश खैरे या गोलंदाजाला टार्गेट केले गेलं आणि मैदानाच्या आतमध्ये धावफलकाला मात्र वेग दिला गेला आहे. 2 गडी बाद 38 धावा ज्या स्कोरकार्डवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. चौथ्या षटकासाठी गोलंदाजीच्या मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. प्रवीण साठेच्या 2 ओव्हर या सामन्यामध्ये ज्या निश्चितच अतिशय निर्णायक षटक असणार आहेत. दरम्यान पाहूया प्रवीण कशा प्रकारची गोलंदाजी षटक क्रमांक 4 मध्ये करतील. रामदासजी शेडगे याही मान्यवरांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लागोपाठच्या 3 षटकारांसाठी 500 रुपयांचं पारितोषिक त्यांच्या माध्यमातून असणार आहे. 2 गडी बाद 38 धावा गोलंदाज प्रवीण साठे. या अगोदरच्या ओव्हरमध्ये काय कमालीची गोलंदाजी मुख्य कॅमेरामन एंड कडून केली आणि यावेळेस जयेश पुढे सरसावत खेळण्याचा प्रयत्न. बॅटची टॉप एज आणि एसटेनच्या पाठीमागे कॉट बिहाइंड जेल टिपलाय, फलंदाज बाद. अगदी जर पाहिलं गेलं तर मैदानामध्ये चेंडू येण्याच्या अगोदरच बॅटर स्टान्स मध्ये होता. पुढे सरसावत जयेशचा खेळण्याचा प्रयत्न होता. क्रीज पासून 2 पावले तो पुढे आला, परंतु प्रवीण देखील चतुर चाणाक्ष गोलंदाज आहे. अगदीच मैदानामध्ये शॉर्ट पिच वरती चेंडू पिचिंग झाल्यानंतर चांगली उसळी चेंडू मध्ये पाहायला मिळाली. प्रॉपर चेंडू बॅटवरती आला नाही आणि मैदानाच्या आतमध्ये विकेट येताना पाहायला मिळते. नवीन फलंदाज वैभव उर्फ सोन्या मैदानाच्या आतमध्ये सज्ज होताना जो आपल्याला पाहायला मिळतोय. धावफलकावरती धावा आहेत त्या 3 गडी बाद 38 धावा. संघ जरूर थोडासा अडचणीत सापडलाय. संघाचा विघ्नहर्ता वैभव उर्फ सोन्या होणार का? प्रवीण साठेचा यावेळेस मात्र आपण पाहतोय सुरेख चेंडू होता, तितकाच लाजवाब फटका. तदनंतर मात्र क्षेत्ररक्षण सुरेख होईल. 2 धावा या चेंडूवरती येत आहेत. परिस्थिती हाताळत खऱ्या अर्थानं तुम्हाला मैदानावरती खेळावं लागणार आहे आणि परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य खऱ्या अर्थानं ज्याच्याकडे असतं तो निश्चितच जंग जिंकण्याची जंक निश्चितच तो पुढे जात असतो.
हो हो हो, यावेळेस देखील गरगर फिरणारा चेंडू मैदानामध्ये पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळेल. एक चांगल्या प्रकारची फलंदाजी मैदानामध्ये प्रसाद यांच्या बॅटमधून पाहायला मिळते, परंतु दुसऱ्या बाजूनं वैभव 2 चेंडू खेळलाय, 2 धावा त्याच्या बॅटमधून येत आहेत. प्रवीण साठे गोलंदाजीच्या मार्कवरती येतो, झटपट तो चेंडू हाताळतो. सर्वाधिक कमीत कमी वेळामध्ये तो षटक पूर्ण करतो, परंतु वैभव उर्फ सोन्याच्या बॅटमधून यावेळेस मात्र सोन्यासारखा फटका आणि चेंडू जाऊन पोहोचलाय आउट ऑफ the park. येतोय बिग सिक्सर चरण. पंच मात्र या ठिकाणी निश्चितच नो बॉल आणि त्याच्यावरती षटकार. हवाईला पुन्हा एकदा सुरुवात झाली. नो बॉल पंचांनी मैदानामध्ये कळवलाय आणि निश्चितच षटकार. 3 गडी बाद, 47 धावा धावफलकावरती आहेत. फ्री हिट ऑन. पुन्हा एकदा वैभव उर्फ सोना on fire, back to back लागोपाठचा. यावेळेस मात्र टोलेजंग प्रहार, out of the park, out of the ground, out of the stadium. षटकार. या षटकाराच्या मदतीने संघाचा धावफलक जाऊन पोहोचले 3 गडी बाद, 53 धावा मैदानामध्ये. 50 मात्र या ठिकाणी संघाने ओलांडले. 53 रन. प्रवीण साठे या अगोदरच्या ओव्हरमध्ये फक्त एक धाव त्यानं खर्च केली. या षटकामध्ये पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवलाय, परंतु आतापर्यंत 15 धावा या षटकामध्ये प्रवीण साठेनं खर्च केल्यात. तुमची एक छोटीशी चूक आणि निश्चितच त्या चुकीचं रूपांतर प्रतिस्पर्ध्याचा खर तर होणारा फायदा जो मैदानावरती आपण पाहतो. हो हो हो, यावेळेस देखील जोरदार पद्धतीने बॅट फिरवण्याचा प्रयत्न मैदानामध्ये डॉट चेंडू येतोय. धावफलकावरती 3 गडी बाद, 53 धावा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. सातत्यानं मैदानामध्ये तुम्हाला आपल्या संघासाठी एक चांगला खेळ, विजय निश्चित करून देणारा खेळ, परंतु यावेळेस मात्र मैदानामध्ये पुन्हा एकदा हो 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 अपील केली गेली. चुका मैदानाच्या आतमध्ये निश्चितच बॅटर कडून झाले, आपलं घरटं सोडून निश्चितच तो पुढे गेला आणि तदनंतर यष्टींच्या पाठीमागून आपण पाहतोय विकेट येताना पाहायला मिळते. फलंदाज बाद.
खराब पद्धतीनं मैदानाच्या आतमध्ये वैभव उर्फ सूर्य मैदानामध्ये बाद झालाय. नवीन फलंदाज विवेक. दोन षटकार वैभवच्या बॅटमधून येताना पाहायला मिळाले. चार षटकांचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती 4 गडी बाद 53 धावा मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. चतुर चाणाक्ष कृष्णा कालेकर संघाचा संघनायक इष्ट्यांच्या पाठीमागून या अगोदरच्या ओव्हरमध्ये आपल्याला संघाची सूत्र हलवताना पाहायला मिळाला. मैदानाच्या आतमध्ये निश्चितच चेंडू डेड झाला नव्हता, थोडासा क्रीजमधून वैभव पुढे गेला आणि तदनंतर मैदानामध्ये यष्टीचीत करत खऱ्या अर्थानं त्याला बाद करण्यामध्ये यश मिळवलंय. कृष्णा कालेकर जबरदस्त क्रिकेटचा सेन्स खऱ्या अर्थानं या खेळाडूकडे आहे. मैदानाच्या आतमध्ये सातत्यानं मुळशी तालुक्याचं क्रिकेट गाजवणारा कृष्णा कालेकर संघाचा नेता पाहायला मिळाला आहे. जाऊया पुन्हा एकदा मैदानामध्ये. 4 गडी बाद 53 धावा. चौथं षटक संपल्यानंतर अखेरचं अंतिम षटक घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती डेथ ओव्हरमध्ये सुमित बोडके मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येतोय. निलेश खैरेचं एक षटक खरं तर लवकरात लवकर त्या ठिकाणी कंप्लीट करून घेण्याचा प्रयत्न होता. शेवटच्या ओव्हरसाठी सुमितचं षटक खरं तर राखून ठेवलं गेलंय. पाहूया अंतिम षटक कशा प्रकारचं कामकाज होईल. प्रसाद पवळेच्या बॅटमधून आतापर्यंत निश्चितच 20 धावा आल्यात. पुढचा चेंडू घेऊन गोलंदाज सुमित तयार. यावेळेस पुन्हा एकदा गॅप मध्ये फटका जरूर खेळलाय. डीपला फिल्डर तैनात Nilesh Khaire is the man. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा पाहता पाहता धावून पूर्ण होत आहेत. 4 गडी बाद 55 धावा या मैदानावरती. मित्रांनो 6 ओव्हरमध्ये जर आपण ॲव्हरेज स्कोरचा जर विचार केला तर 70+ हा ॲव्हरेज स्कोर या मैदानावरती आहे. 60 ते 70च्या दरम्यान जर तुम्ही धावफलक उभं केलं तर निश्चितच आपण एक सन्मानजनक टोटल या मैदानावरती म्हणू शकतो. त्या प्रकारची गोलंदाजी देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परंतु कौतुक करावं लागेल सरपंच सुनील भाऊ कळमकर स्पोर्ट क्लब हाडशी या संघाचं. या हाडशी संघाच्या वाटेवरती देखील या अगोदरच्या काही स्पर्धांमध्ये बराचसा संघर्ष वाटेवरती आलाय. सामने जिंकत असून देखील नेट रन रेटमध्ये स्पर्धेच्या बाहेर पडलेत. परंतु या स्पर्धेमध्ये क्वार्टर फायनलमध्ये एक दमदार खेळ करत पोहोचले. दरम्यानचा चेंडू ऑन साईडला खेळून काढलाय. फिल्डर चेंडूच्या मागे सुंदररित्या चेंडूची फेकी. पुन्हा एकदा 2 धावा आणि या 2 धावांच्या मदतीने संघाचा धावफलक पुढे जाईल. 4 गडी बाद 57 धावा मैदानाच्या आतमध्ये स्कोर कार्डवरती पाहायला मिळतात. स्पर्धेच्या निमित्तानं मान्यवरांचं शुभागमन. अष्टपैलू खेळाडू शेखरदादा साठे आणि मिथुन भाऊ साठे उपस्थित आहेत. सर्वांचं मनापासून स्वागत. संपूर्ण मित्रपरिवार उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे वाकड संघाचे अष्टपैलू खेळाडू सचिन दादा गायकवाड आणि त्यांचा मित्रपरिवार देखील खऱ्या अर्थानं उपस्थित आहे. त्यांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतो. रणजित आबा कलाटे स्पोर्ट फाउंडेशन वाकड हा संघ उद्या आपल्याला या मैदानावरती खेळताना पाहायला मिळेल. दरम्यान जाऊया पुन्हा एकदा मैदानामध्ये सुमित बोडके अंतिम षटकामध्ये डेथ ओव्हर. ओ, यावेळेस सुंदररित्या ड्राईव्ह केलेला हा बॉल मैदानाच्या आतमध्ये. इथे गॅप, दो फील्डर के बीच में से मिली दरार, उसी में से ढूंढ लिए रन 4, 4 रन, चौकार. 4 गडी बाद, 61 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये आहेत. अजूनही 3 चेंडूंचा खेळ शिल्लक. पुन्हा एकदा प्रसादच्या बॅटमधून यावेळेस मात्र मिस टाइम फटका. चेंडू डीप पॉइंट मध्ये ट्रॅव्हल झालाय आणि पाहता पाहता चेंडू मात्र जाईल थेट सीमा पार. लागोपाठ दुसरा चौकार.
जय देवी जय देवी भवानी.
Thank you DJ. 4 गडी बाद, 65 धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आहेत. मोठी मेहनत, मोठे कष्ट तुम्हाला आज या क्रिकेटच्या मैदानावरती करावे लागणार आहेत. कष्ट ही खऱ्या अर्थाने एक प्रेरक शक्ती आहे. ओ, यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा तितकासा चेंडू बॅटवरती आला नाही. सिंगल धाव येते, दुसरीचा प्रयत्न. स्ट्राईक प्रसाद यांच्याकडे ठेवायचे, परंतु कलेक्शन खराब. नागेश आखाडेकडून मैदानामध्ये थोडीशी चुकी होते आणि त्या एका चुकीचं रूपांतर 2 धावांमध्ये होईल. एक एक धाव महत्वाचे आहे. मैदानामध्ये जे संघ खऱ्या अर्थानं कित्येकदा एका धावेनं पराभूत झाले, त्या संघाला एका धावेचं महत्व विचार आहे. एक एक धावा शेवटच्या डावामध्ये, दुसऱ्या डावामध्ये करतो तुम्ही ज्यावेळेस धावेंचा पाठलाग करत असतो त्यावेळेस त्या एका धावेचं महत्व समजत असतं. दरम्यान 67 run, loss of 4 wicket, last ball of the first inning. शेवटचा बॉल आणि तो शेवटचा बॉल मात्र प्रसाद पवळेनं आपल्या नावावरती केलाय. चेंडूला थेट फेकून दिलाय सीमारेषेच्या बाहेर आणि एक सन्मानजनक टोटल उभी केली. ज्या प्रकारे मी उल्लेख केला, या मैदानावरती 6 ओव्हर मध्ये 70+ धावा या निश्चितच सन्मानजनक टोटल आहे. बनवल्या गेल्या त्या 73 धावा जिंकण्यासाठी आव्हान असेल ते सरपंच सुनील भाऊ कळमकर स्पोर्ट भाळसी या संघाला 74 धावांचं. फक्त 12 चेंडू Prasad Pawle खेळलेत, त्यांच्या बॅटमधून 40 धावा आल्यात, त्यामध्ये 4 षटकार आणि 2 चौकार. बडे मॅच का बडा खिलाडी. मैदानाच्या आतमध्ये दिवसभरामध्ये तितकासा खेळ चांगला झाला नाही, परंतु ही क्वार्टर फायनलची मॅच आहे आणि या क्वार्टर फायनलच्या मॅच मध्ये 12 चेंडू 40 धावा.